मगरपट्टा चौक हडपसर येथे दरवर्षीप्रमाणे यंदाही अधिकारी फाउंडेशन आणि माणसातील देव फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने वारीमध्ये सहभागी हजारो वारकऱ्यांना निसर्गाच्या अनपेक्षित बदलापासून संरक्षण देणारे एक हजार छत्र्या आणि रेनकोट तसेच फराळाचं वाटप करण्यात आलंय. या उपक्रमाची वैशिष्ट्यपूर्ण बाब म्हणजे यावर्षी मोफत आरोग्य तपासणी व औषध वितरण सेवा सुद्धा उपलब्ध करून देण्यात आली आहे. कार्यक्रमाला विशेष उपस्थिती लाभली आहे अपर पोलीस अधीक्षक नागपूर ग्रामीण रमेश धुमाळ यांची. त्यांनी आपल्या भाषणात फाउंडेशनच्या कार्याचं कौतुक करत सांगितलंय, गेल्या चार वर्षापासून अधिकारी फाउंडेशन आणि माणसातील देव फाउंडेशन वारकऱ्यांच्या सेवेचे जे कार्य करत आहेत तेही एक अत्युच्च सामाजिक बांधिलकीचं उदाहरण आहे. या उपक्रमासाठी डॉक्टर प्रशांत आशा अनिल गवळी, अध्यक्ष माणसातील देव फाउंडेशन यांनी पुढाकार घेतला. प्रथमेश तुपे, उपाध्यक्ष, उस्मान बशीर शेख, अध्यक्ष अधिकारी social foundation, doctor Abhinav Maheshwari, intensive critical care, उद्योजक अविनाश तुपे, प्रकाश मंगाणे, गो फार्मली, सुदामा दास, आविष्कार सुरवसे, सहवास मीडिया, नितेश लोणकर, बबन पवार इत्यादी मान्यवरांनी उपस्थित राहून आपली सेवा आणि कृतज्ञता व्यक्त केली. यात्रेकरूंच्या कल्याणासाठी, गरजूंवर प्रेमाचा वर्षाव करण्यासाठी आणि सामाजिक अध्यात्म जपण्यासाठी एक अद्वितीय उदाहरण ठरले.
आपुलिया हिता जो असे जागता धन्य माता पिता तयाची या, तसं हे पुढे येऊन वारकऱ्यांसाठी आणि शेतकऱ्यांसाठी काम करतायत. मला वाटतं अतिशय उत्तम काम आहे.
आपलं देव फाउंडेशन आणि अधिकारी फाउंडेशन या दोघांनी यावर्षी लोकांना पाऊसमध्ये भिजू नये आणि त्याच्यामुळे त्यांना ताप, अंगदुखी हे सगळं होऊ नये म्हणून त्यांनी छत्री वाटप आणि रेनकोट वाटप केलं आहे. आणि त्याच्यात सरांनी मला विचारलं की आपल्याला अजून काय करता येईल, तर मी सरांना सांगितलं की सर आपण याच्यामध्ये आरोग्यासाठी त्यांना एक किट असते, ते किटचं वाटप करूया. त्याच्यामध्ये त्यांच्या जसं ते चालून जातात तर त्यांचे पाय दुखतात, ताप येतो. आता जसं जसं ते चालत जातात तसं तसं टप्प्याटप्प्याने त्यांचा पाणीचा बदल होतो, हवामानाचा बदल होतो, त्यांना जेवणाचा बदल होतो, तर त्यांना जुलाब, उलटी, दस्त हे सगळ्याचा आजार होतो. तर त्या हिशोबाने आम्ही एक किट तयार केली आणि जे वारकरी आहेत त्या वारकऱ्यांना त्या किटचा छत्री वाटप आणि ह्याच्याबरोबर आम्ही ते तपासणी पण केली. ज्यांना चालता चालताना पाहायला लागलं त्यांना सगळ्यांना बघून आम्ही या मेडिसिनचे किट त्यांना वाटप केलेत की त्यांना ऍटलिस्ट त्या तापावरून, त्या गोष्टीवरून ते ताप येऊन आणि ते या पालखीमध्ये ते पायसोली चालत चालले तर ते थांबू नये म्हणून ते चालत जावा आणि देवाला जाऊन त्यांचा जो नमस्कार आहे ते त्यांनी पूर्ण पाडावा. त्याच्यासाठी आम्ही तिन्ही फाउंडेशननी मिळून हा कार्य राबवला आहे.
आपण नाहीये, आपण कानाकोपऱ्यात प्रत्येक गावामध्ये जर कुठली गरज लागली तर हे दोन्ही फाउंडेशन तुमच्या एकदम ताकदीने सोबत राहील. मग ते कुठली तुम्हाला गरज लागू दे ती आम्ही द्यायला तयार आहे.
आपण व्यवसायामध्ये पूर्ण व्यस्त असतो, पण अं, माझं काम शेतकऱ्यांसाठी होतं आणि खूप सारे त्रास मी पाहतोय म्हणजे पहिल्यापासूनच. आणि आपण ज्यावेळेस कमवतो ना तर कोणातरी देणं आपण आहे. जर का आपण परमेश्वर देऊन पण बघतो आणि नाही देऊन बघतो, ह्याचं डोक्यात अं, भान ठेवून माणसातला देव फाउंडेशनची संस्था स्थापन झाली आणि त्याच्यानंतर जे जोड लागली तर अधिकारी Social फाउंडेशन त्या माध्यमातून या वर्षी आम्ही शेतकऱ्यांना पावसामध्ये भिजू नये म्हणून छत्रीचं वाटप केलं, त्याच्यानंतरून रेनकोटचं वाटप केलं आणि त्यासोबतच त्यांचा काही खाऊ आहे, जे काही सुकामेवा आहे तो पण आपण देतो, जेणेकरून त्यांना पुढे जाऊन त्यांना खायला भेटेल. आणि पाणी वाटप सुद्धा आम्ही केलं आणि याच्यासाठी पूर्ण चांगल्या पद्धतीने हातभार लागतोय. ॲडिशनल एस पी रमेश धुमाळ साहेब नागपूरहून इथे येणं हा एक योगच आहे माझ्यासाठी तरी, खूप आनंदाची गोष्ट आहे. उस्मानभाई शेख हे अधिकारी Social फाउंडेशनचे अध्यक्ष म्हणून काम बघतात. बाकीचे डॉक्टरांचं पण आम्ही एक कॅम्प लावलेला आहे, ते सुद्धा तुम्ही ऐकू शकता आमचे डॉक्टर.
क्रॉप केअरचे सर्वे सर्व आमचे मित्र Prashant Gawali साहेब, तसेच अ, सो- अ, अधिकारी फाउंडेशन हे सर्वे सर्व आमचे मित्र अ, उस्मान सर यांच्या पुढाकारातून हा उपक्रम अ, या ठिकाणी आज राबवत आहोत. अतिशय चांगला उपक्रम आहे आणि वारकऱ्यांना ज्याची अतिशय आवश्यकता आहे असे रेनकोट असतील, त्याच्यानंतर छत्री असतील, अ, फराळाचं साहित्य असेल, या ठिकाणी वाटप होत आहे. आणि ज्या पद्धतीने शेतकऱ्यांसाठी अ, पुढे येऊन अ, गवळी साहेब काम करतायत, त्याच पद्धतीने वारकऱ्यांसाठी सुद्धा पुढे येऊन ते काम करतायत असं मला वाटतं. धन्यवाद.
गोफार्मली आधुनिक शेतीचं नवं तंत्रज्ञान, शेतकऱ्यांना मिळते निश्चित दरावर हमी उत्पादन विक्री आणि गुंतवणूकदारांना पारदर्शक, कमी जोखीम असलेला शाश्वत नफा. गोफार्मली कॉन्ट्रॅक्ट फार्मिंगमुळे शेतकऱ्यांची हमखास प्रगती आणि जागतिक बाजारपेठांमध्ये थेट प्रवेश. स्मार्ट शेती साधनं, मार्गदर्शन, प्रशिक्षण आणि बाजारजोड सर्व एका छताखाली. आजच शामिल व्हा गोफार्मलीमध्ये, शाश्वत शेती समृद्ध भविष्यासाठी.